हॅलो एव्हरीवन, क्लास 12मध्ये शिकत असणाऱ्या स्टुडंटसाठी अपडेट्सवरती अपडेट्स येत आहेत. मुलं 12वी बोर्डची एक्झाम द्यायला लागलेत, जे HSC board, state बोर्डमध्ये शिकायला लागलेत. CETचे अपडेट आलेले आहे, नीटचे अपडेट आले आणि आत्ता आज JEE मेन्सचा रिझल्ट होता आणि JEE मेन्सचे अपडेट आलेले आहे. त्याच्यामध्ये आता काय NTAनं घोळ घातलेला आहे त्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं करेक्शन, या सगळ्याच गोष्टी आपण इन डिटेल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता याच्यामध्ये काय झालं बघा, तर फायनल आन्सर की रिलीज केली NTAनं आणि NTAचा एक रूल आहे, फायनल आन्सर की रिलीज केल्यानंतर 2 ते 3 तासामध्ये ते रिझल्ट डिस्प्ले करत असतात, ज्याच्यामध्ये मुलांनी फायनल आन्सर की चेक केली आणि त्याच्यामध्ये बरेचसे घोळ झाले होते. काही विद्यार्थी स्टेट बोर्डच्या एक्झाममध्ये होते, त्यांना माहिती नाही ॲक्च्युली काय झालंय, पण खूप मोठा प्रॉब्लेम घातला होता NTAनं, खूप मोठा घोळ झाला ह्या आन्सर कीमध्ये. पण त्याच्यामध्ये लगेच त्यांनी करेक्शन करून एक नवीन आन्सर की अपडेट केलेली आहे. त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया फायनल आन्सर की रिलीज झालेले आहे आणि त्याच्यामध्ये काही काही इश्यूज आहेत. तर first one, meaning of drop. आता काही क्वेश्चनचे आन्सर हे ड्रॉप म्हणून आलेले आहेत. आता ड्रॉप याचा अर्थ काय, ज्या ज्या क्वेश्चनचे आन्सर ड्रॉप म्हणून आलेले आहेत तो क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केला असेल किंवा नसेल काही फरक पडत नाही, त्याचे तुम्हाला +4 मार्क्स हे सर्व विद्यार्थ्यांना, सर्व कॅन्डिडेट्सना मिळणार, त्याची तुम्ही चिंता करू नका. म्हणजे ते 4 मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत बाळाओ, त्याची तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. ज्या ज्या क्वेश्चनमध्ये आन्सर कीमध्ये तुम्ही चेक करा, नंतर मी तुम्हाला शो करेन, तर त्या ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ड्रॉप आलंय त्या ठिकाणी तुम्हाला +4 मार्क्स मिळणार, म्हणजे 4 मार्क्स तुम्हाला हे प्रत्येक क्वेश्चनचे एक्स्ट्रा मिळणार, whether you attempted or not attempted. तुम्ही अटेम्प्ट केला असेल काय नसेल काय, काही फरक पडत नाही. नेक्स्ट याच्यामध्ये मिनिंग ऑफ मल्टी ऑप्शन्स. आता बऱ्याचशा क्वेश्चनमध्ये काय झाले बाळो, तर मल्टी ऑप्शन्स आलेत, म्हणजेच एकापेक्षा जास्त ऑप्शन पण त्या क्वेश्चनचे करेक्ट आहेत. जसं की फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथमॅटिक्स असेल, याच्यामध्ये बरेचसे असे क्वेश्चन्स आहेत ज्याच्यामध्ये काही शिफ्ट्समध्ये एकापेक्षा जास्त ऑप्शन करेक्ट आहेत. मग कोणतं ऑप्शन करेक्ट, तर त्यांनी सगळेच ते जेवढे ऑप्शन करेक्ट आहेत, 2 असतील, 3 असतील, 4 असतील, तर ते त्यांनी करेक्ट दिलेले आहेत. आता याच्याविषयी मल्टी ऑप्शन्समध्ये बघा, तो तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट करायला पाहिजे, ही पहिली कंडिशन आहे. तुम्ही जर क्वेश्चन लीव्ह केला असेल तर तुम्हाला याचे मार्क्स मिळणार नाहीत. आणि जे ऑप्शन्स आहेत, मग समजा 4 करेक्ट आहेत, मग 4 पैकी एक तुम्ही कोणताही अटेम्प्ट केला असेल तर करेक्ट आहे. ठीक आहे, हे थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेऊया. याचं अनालिसिस केलं इथं जे पण आहे बघा, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्सचं ज्या शिफ्ट्स आहेत तुमच्या, 21 जानेवारीची S1 म्हणजे मॉर्निंग शिफ्ट असेल, 21ची S2 second shift असेल, अशा 28च्या सेकंड शिफ्टपर्यंत हे अनालिसिस केलं आहे. आता केमिस्ट्रीमध्ये ज्या 2 शिफ्ट आहेत त्याच्यामध्ये या क्वेश्चनचा आन्सर थर्ड आणि फोर्थ किंवा या शिफ्टमध्ये फर्स्ट आणि फोर्थ हे दोन्ही ऑप्शन करेक्ट आहेत. म्हणजे जर तुम्ही या शिफ्टमध्ये या क्वेश्चनचा आन्सर इथं तुम्ही चेक करा तुमच्या आन्सर कीमध्ये थर्ड आणि फोर्थ दोन्ही ऑप्शन करेक्ट आहेत, म्हणजे तुम्ही थर्डला राऊंड केला असेल, अटेम्प्ट केला असेल थर्ड ऑप्शन किंवा फोर्थ ऑप्शन, तर तुम्हाला याचे +4 मार्क्स मिळणार. अदरवाईज जर तुम्ही फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्ट म्हणजे जर तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केला असेल then It will be count as a negative. तो निगेटिव्हमध्ये जाईल बाळा क्वेश्चन. इथं 1 आणि 4 आहे बघा, म्हणजे तुम्हाला आयदर ऑप्शन नंबर 1 किंवा ऑप्शन नंबर 4 सिलेक्ट करायचा होता. जर तुम्ही या दोन्हीपैकी एक केला असेल तर तुम्हाला याचे मार्क्स मिळणार. किंवा फिजिक्समध्ये बघा, 1, 3, 4 हे तिन्ही ऑप्शन करेक्ट आहेत, म्हणजे तुम्ही आयदर 1 सिलेक्ट केलाय, 3 सिलेक्ट केलाय किंवा 4 सिलेक्ट केलाय तर तुम्हाला याचे आन्सर मिळणार. पण जर तुम्ही 2 ऑप्शन सिलेक्ट केलाय, नंबर 2, ऑप्शन नंबर 2 सिलेक्ट केलाय, then it will be count as a negative. हा निगेटिव्हमध्ये जाईल, याचे तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत. किंवा मॅथमॅटिक्समध्ये एका क्वेश्चनचा आन्सर बघा, 1, 2, 3, 4 चारही ऑप्शन करेक्ट आहेत. चारही ऑप्शन करेक्ट आहेत म्हणजे याच्यापैकी एक जर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केला असेल तर डेफिनेटली तुम्हाला याचे 4 मार्क्स मिळणार, त्याची तुम्ही चिंता करू नका. पण जर तुम्ही हा क्वेश्चन अटेम्प्टच केला नसेल then it will be count as a not attempted, याचे तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा जाणून घ्या तुम्ही. पहिल्यांदा ड्रॉप म्हणजे काय आणि मल्टी ऑप्शनचे ह्या कन्सेप्ट मी तुम्हाला क्लिअर केल्या. आता NTAनं काय घोळ घातला होता बघा, याच्यामध्ये NTAनं ऑफिशियल आन्सर की जी फायनल आन्सर की आहे ती डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. ते म्हणजे ही आन्सर की आता मी तुमच्यासमोर दाखवायला लागलोय. याच्यामध्ये त्यांनी काय केलंय बघा, मॅथमॅटिक्स असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, शिफ्ट वाईज. आता हे आहे तुमची 21 जानेवारीची शिफ्ट 1. याच्यामध्ये त्यांनी क्वेश्चन कोड दिला, म्हणजे डोमेस्टिक कोड, इंटरनॅशनल कोड आणि करेक्ट आन्सर नंबर दिले. पण हे जे करेक्ट आन्सर नंबर आहे, 2 असेल, 3 असेल, 1 असेल, 2 असेल, 3, हे प्रत्येक शिफ्टनुसार व्हॅरी व्हायला लागले. मग ह्यामुळे काय व्हायला लागलं की ज्या मुलांनी आन्सर की म्हणजे ज्या रिस्पॉन्स शीट चेक केली होती त्याच्यामध्ये त्यांना चांगले मार्क्स येत होते, पण ज्यावेळी ॲक्च्युअलमध्ये चेक केलं त्यावेळी मुलांचे मार्क्स कमी यायला लागले, मुलं पॅनिक झाली आणि त्यांनी NTAला मेल केले आणि मग त्याच्यावरून NTAला कळालं की आपल्याकडून ही चूक झालेली आहे, हे असे आन्सर्स आपण देऊ शकत नाही कारण शिफ्टनुसार हे व्हॅरी व्हायला लागले. तर त्यांना आन्सर की अपडेट करावी लागली आणि बाळाव एका तासामध्येच NTAनं पुन्हा फायनल आन्सर की अपडेट केली आणि ती आन्सर की मी तुम्हाला दाखवतोय, ज्याच्यामध्ये त्यांनी आन्सर की अपडेट करून question correct option ID, mathematics असेल, फिजिक्स असेल आणि केमिस्ट्री असेल, क्वेश्चन ID असेल आणि करेक्ट ऑप्शन ID, हे ID दिले, कारण हे प्रत्येक शिफ्टसाठी व्हॅरी होणार आहेत. तर मग तुम्ही याच्यावरून चेक करू शकताय की तुम्हाला किती मार्क्स मिळू शकतात. हे प्रत्येक शिफ्टचं आहे याच्यामध्ये. सो याच्यानुसार NTAनं final answer key immediate declare केली. हा सगळ्यात मोठा झालेला आजचा घोळ होता की NTAनं जी अगोदर आन्सर की दिली होती त्याच्यानुसार मुलांचे आन्सर्स मॅच होत नव्हते, मुलांचा स्कोअर खूप कमी यायला लागला, जे त्यांनी रिस्पॉन्स शीटमध्ये चेक केलं होतं आणि आत्ता ॲक्च्युअल फायनल आन्सर कीमध्ये खूप मोठा डिफरन्स पडला. मुलं पॅनिक झाली, त्यांनी NTAला मेल केले, पण फायनली NTAनं ऑफिशियल आन्सर की डिक्लेअर केली आणि आता NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ही फायनल आन्सर की आलेली आहे जी करेक्ट आहे. याच्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअर कॅल्क्युलेट करू शकताय आणि बाळाओ आज संध्याकाळपर्यंत आपल्याला JEE Mainचा रिझल्ट मिळेल आणि I hope सर्वांना JEE Mainsला चांगले मार्क्स मिळतील. सो कॉंग्रॅच्युलेशन्स ज्यांना खूप चांगले मार्क्स मिळालेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांनी काही टेन्शन घेऊ नका. JEE Mainचा सेकंड अटेम्प्ट आहे, त्याच्यासाठी प्रिपरेशन करा. You will get good success. And for more information stay tune and subscribe our Abhinav Science Academy YouTube channel. Thank you.